नमस्कार, मी कोमल अहिरराव. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. vittu mauli तू माऊली जगाची, माऊली मूर्ती विठ्ठलाची. तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. आज तुम्हाला मी एक विठ्ठलाची गोष्ट सांगणार आहे. निष्ठा. जनाबाईंचे अभंग दूर दूरपर्यंत लोकप्रिय झाले आणि तिची ख्याती कबीराच्या कानी गेली. इतके सुंदर अभंग रचणारी ही स्त्री आहे तरी कोण? त्या उत्सुकतेपोटी संत कबीर जनाईच्या भेटीसाठी pandhariस आले. तिथे आल्यावर त्यांना कळाले की ती नामदेवांच्या घरी कामास आहे. तिथे गेल्यावर त्यांना कळले की गोपाळपुरास गौऱ्या थापायला गेली आहे. तिने येण्यास काही अवधी लागेल. दासीचे घरकाम करणारी, गौऱ्या थापणारी बाई अभंग लिहिते याचे त्यांना फार अप्रूप वाटले आणि ते तिची वाट बघत तिथे थांबण्याऐवजी गोपाळपुरास गेले. तिथे नदीकाठावर दोन पोक्तवयीन स्त्रिया एकमेकींशी भांडत असल्याचे त्यांना समजले. त्या दोघींच्या मध्ये गौऱ्यांचा मोठा ढीग होता. गौऱ्या चोरल्याचा एकमेकींवर त्या आरोप करत होत्या. कबीर काही वेळ त्यांचे भांडण ऐकत तिथेच उभे राहिले आणि मग काही वेळाने त्यांनी त्या दोघींना विचारले की इथे जनाबाई नावाची कोणी स्त्री आहे का? त्यांच्या या प्रश्नाने दोघींपैकी एक स्त्री उसळून बोलली, ही काय, हीच की जनी, चोरटी, माझ्या गौऱ्या चोरून माझ्याशी भांडण करते अन वर तोंड करून मलाच शहाणपण शिकवते. त्या बाईच्या या उद्गाराने कबीरांना थोडासा धक्का बसला, कारण त्यांच्या मनात जनाईचे वेगळेच चित्र उभे राहिले होते. तरीही त्यांचा त्या बाईच्या सांगण्यावर विश्वास बसला नाही. ते तिथेच आशाळभूतपणे त्यांचे भांडण ऐकत उभे राहिले. त्यांनी न राहून दुसरीला विचारले की तूच जनी आहेस का? यावर ती हातातल्या गौऱ्या खाली टाकून बोलती झाली, होय बाबा, मीच ती जनी. तुला काही त्रास आहे का माझा? तिच्या या उत्तराने आणि तिच्या वर्तणुकीने गोंधळून गेलेले कबीर आपली काहीतरी चूक झाली असा विचार करून तिथून पाय काढता घेण्याच्या मनस्थितीत होते.
मात्र जनाईच्या होकाराने दुसऱ्या बाईला अजून बळ आले. ती कबीरांना म्हणाली, हे बघा, तुम्ही कोण हायसा मला ठाव नाही, पण तुम्ही एक काम करा, आमच्या दोघींच्या बी गौऱ्या ह्यात आहेत. तुम्ही आमच्या आमच्या गौऱ्या निवडून वेचून द्या. तुम्ही एवढं काम करा आणि मग इथून निघून जा. आता गौऱ्या सारख्याच दिसतात. शेणाच्या गोल आकाराच्या त्या गौऱ्यात कुठली गौरी कुणाची हे कसं ठरवणार याचं कोरं कबीरजींना पडलं. कबीर विचारात पडलेले बघून जनाई म्हणाली, त्यात काय इतका विचार करायचा? अगदी सोपं काम आहे. आता कबीरजी चकित झाले होते. सारख्या दिसणाऱ्या शेणाऱ्या गौऱ्यात कुठली गौरी कुणाची हे ओळखता येणे अशक्य होतं. मात्र जनी म्हणते की हे सोपं आहे, हे कसं काय सोपं असू शकते किंवा तिच्याकडे या समस्येचे काय उत्तर आहे हे ऐकण्याकरता कबीरजी थोडे आतुर झाले. त्यांनी आतुरता त्यांची आतुरता त्यांच्या चेहऱ्यावर झळकली. कबीराच्या चेहऱ्यावरची उत्सुकता बघून जनाई हसून म्हणाली, अहो महाराज, हे अगदी सोपं काम आहे. सर्व गौऱ्या एके ठिकाणी करा आणि त्यातल्या प्रत्येक गौरीला कानी लावा. ज्या गौरीतून विठ्ठल विठ्ठल आवाज येईल ती गौरी माझी आणि ज्यातून आवाज येणार नाही ती गौरी हिची. जनाईच्या उत्तराने कबीरजींचा चेहरा एकदम फुलून आला आणि त्या दुसऱ्या बाईचा चेहरा गोरामोरा झाला. कबीरजी पुढे आले आणि त्यांनी त्या ढिगाऱ्यातील दोन गौऱ्या उचलल्या. गौऱ्या उचलून कानी लावल्या आणि काय आश्चर्य, त्या गौऱ्यातून विठ्ठल विठ्ठल असा आवाज येत होता. आपण इथं येऊन कोणतीही चूक केली नाही. आपण एका महान कवयित्रीला भेटत आहोत जिच्या विचारात देव वसतो आहे हे त्यांच्या लक्षात आलं. कबीरांनी साऱ्या गौऱ्यांची वाटणी केली. त्या बाईच्या काही मोजक्याच गौऱ्या होत्या, तर बहुतांश गौऱ्या जनाबाईंच्याच होत्या. जनाईंच्या गौऱ्यांवर गौऱ्यांच्या ढिगावर त्या बाईने आपल्या काही गौऱ्या लावून तो ढीग आपलाच असल्याची खोटी बतावणी केली होती अन वर जनाईला ती खोटी ठरवत होती.
गौऱ्यांची वाटणी झाल्यावरही कबीरांच्या चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह कायम होते. जैन जनाईने त्यांच्या मनातील शंका ओळखली आणि म्हणाली, ह्या गौऱ्यातून हा आवाज कसा आला याचं तुम्हाला कोडं पडलंय का? एकदम साधी गोष्ट आहे. मी ह्या गौऱ्या थापताना विठ्ठलाचेच नाव घेते आणि माझ्या ध्यानी मनी पांडुरंग असतो, तोच या गौऱ्यात सुद्धा असतो. कबीर चकित होऊन जनाबाईंचे बोलणे ऐकत राहिले अन मग त्यांनी स्वतःची ओळख करून दिली. कबीरजींचा परिचय ऐकून जनाबाई त्यांना घरी घेऊन गेल्या. एकाग्र चित्ताने केलेल्या नामस्मरणातील ताकद सांगणारी ही घटना सत्य न समजता केवळ एक आख्यायिका असावी असा जरी विचार केला तरी ह्यातील भावार्थ श्रेष्ठ आणि चिरंतन असाच आहे. भक्ती कशी करावी याचे नियम नाहीत, मात्र ती मनापासून असावी. ती खरी असली की आपल्याला देखील ईश्वराचा सर्वत्र प्रत्यय येतो. धन्यवाद.